Thane शहरातील एका उच्चभ्रू गृहसंकुलामध्ये पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या झाल्याने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ माजली आहे. ही हत्या ही एवढ्या निर्दयपणे करण्यात आली होती की हत्येनंतर या पस्तीस वर्षीय तरुणाचं मुंडकं छाटण्यात आलं आणि ते मृतदेहा शेजारीच ठेवण्यात आलं. इमारतीच्या टेरेसवर ही हत्या करण्यात आली. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. ठाण्यातील एका अप हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये ही घटना घडली. हत्येनंतर पस्तीस वर्षीय तरुणाचं मुंडकं अक्षरशः छाटण्यात आलं. सोमनाथ सातगिरे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सोसायटीचा मुख्य सुरक्षा अधिकारी होता. या प्रकरणी पोलिसांना त्यांच्याच साथीदारांवर संशय आहे. कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोढा अमारा येथे ही खुनाची घटना घडली. सोमनाथ हा या सोसायटीमध्ये मुख्य सुरक्षा अधिकारी म्हणून कार्यरत होता. त्याच्या साथीदाराने ही हत्या केली असावी असा कयास व्यक्त करण्यात येत आहे.
का पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा अमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सातगीर, अ, अंदाजे वय पस्तीस वर्ष, अ, याचा मृतदेह मिळून आला. अ, प्राथमिक अ, तपासामध्ये अ, रात्री दहा वाजेच्या दरम्यान अ, त्याच्यासोबतचा जो सहकारी अ, कामगार आहे यानं त्याचा अ, खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.